मालेगाव तालुक्यातील खायदे येथे गुरुपौर्णिमा निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. खायदे येथे दरवर्षीप्रमाणे यंदा देखील गुरुपौर्णिमा निमित्त संत मास्तर बाबा व हरिभक्त परायण तुकाराम महाराज जेऊरकर यांच्या शिष्यांनी व्यासपूजन उत्सव आयोजित करण्यात आला होता. सदर उत्साहात सकाळी वैकुंठवासी संत मास्तर बाबा यांच्या समाधीवर अभिषेक पूजन करण्यात आले. त्यानंतर सकाळी दहा ते बारा या वेळेत हरिभक्त परायण मंगेशजी महाराज बराडे यांचे हरिकीर्तन झाले. त्यानंतर गुरुपूजन सोहळा सुरू झाला. यावेळी वैकुंठवासी संत मास्तर बाबा यांच्या शिष्यांसोबतच हरिभक्त परायण तुकाराम महाराज जेऊरकर यांच्या शिष्यांची दर्शनासाठी मोठ्या रांगा लागल्या होत्या. सदर सोहळ्याप्रसंगी खायदे व परिसरातील मथुरपाडे, आजदे, येसगाव, मळगाव, गिलाणे, निमगुले, साकुरी, जेऊर, पाथर्डे आदी परिसरातील मोठ्या प्रमाणात आलेल्या भाविकांना भाविकांसाठी संत मास्तर बाबा संस्थान खायदे यांच्याकडून महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रभाकर सोळंकी, खायदे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.